Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे होळीसाठी सगळा स्वयंपाक तयार आहे. पुरणावरणाचा आमटी, डाळ, भात, चपात्या आणि साध्या चपात्या, खीर, परत पुरणाची पोळी, वडे, भजे, पापड, वडे नाही भजे आणि पापड सगळंच होतं. आणि इथे बाहेर सोसायटीच्या ब्लॅकबोर्डवर लिहिलं होतं होळीच्या शुभेच्छा. तर 9:30 वाजता होळी पेटवणार होते, तर माझं 8लाच सगळं आटोपलेलं होतं. आणि हे पण आलेले, तर म्हटलं चला नैवेद्याचं ताट वगैरे काढलं. आणि पौर्णिमा असल्यामुळे घरात कुंकुमार्चन पण मी संध्याकाळी केलं, तर अगदी स्वयंपाक पण ते पण खूपच घाई गर्दी झाली. तर मी पटकन साडी नेसली आणि ते म्हटले की अजून नाही कोणी आलेलं आहेत, तर चल म्हणजे व्हिडिओ करायला, कारण बायका जमा झाला तर मग ते काही येत नाही. तर म्हटलं चला आपण जोडीने पूजा करून घेऊया पहिले, मग बायका आल्यावरती नंतर मग ते फेऱ्या मारणार मी बायकांबरोबर, म्हणजे माझ्या मैत्रिणींसोबत. तर इथं मी हार वगैरे, नारळ आणि साखरी गाठी हार आधीच आणून ठेवलेला एक दिवस आधीच, कारण की खूप गडबड होते मग वेळेवर आणायला आणि मिळत पण नाही, बऱ्याच वेळा सगळं संपून जातं, हार फूल पण नाही मिळत, दूधही नाही मिळत वेळेवर, कारण सगळेच दूध वगैरे घेऊन जातात. तर त्यासाठी मी एक दिवस आधीच आणलेला. तर इथे माझं सगळं स्वयंपाक वगैरे संध्याकाळीच होऊन गेलेला, म्हणजे संध्याकाळपासूनच लागलेली, तर 7-7:30पर्यंत आटोपलं. त्यानंतर मी दिवाबत्ती केली आणि नैवेद्य घरात दाखवलं, परत कुंकुमार्चन केलं होतं मी, जे की करतेच दर पौर्णिमेला, तर तिथेसुद्धा नैवेद्य दाखवला. आणि हा तिसरा नैवेद्य होळीचा, असे 3 नैवेद्य काढलेले. आणि नंतर मग आलेली मागच्या साईडने माझी मैत्रीण येते, तर म्हणजे चालू द्या चालू द्या, मी पण येतेच म्हटले, या लवकर. तर संध्याकाळीच सोसायटीवाल्यांनी होळीची तयारी करून ठेवलेली, ही होळी उभारून ठेवलेली आणि एक दिवा लावलेला होता तिथे. तर मग आम्हीच पहिले गेलो, तर पूजा करून घेतलेली, दिवाबत्ती केलेली, नंतर मैत्रिणींसोबत आरती वगैरे केली. तर व्हिडिओ काढायचा पण होता मला, तर मग घाई गडबडमध्ये काय होतं की नाही होत व्हिडिओ, आणि मुलं पण इकडे तिकडे जातात, तर एक जण कॅमेरामॅन तर पाहिजेच. तर मग म्हणून लवकर आलेलो आणि पूजा करून घेतलेली, नैवेद्य वगैरे दाखवून दिलेलं तिथे. त्यानंतर हळूहळू आता बघा, एक एक दिसलं म्हणजे दिसलं तर चला कोणीतरी आलं आहे म्हणून दुसरं पण येतं, अशी गर्दी नंतर जमा होतेच. म्हणून मी आधी थोडीशी जरा लवकरच केलेली आणि घरात पण माझं आटोपलेलं होतं सगळं, तर म्हटलं करून घेऊया शांततेमध्ये. तर इथे मस्तपैकी पूजा करत आहे, हळदी कुंकू वाहून त्यांनी साखरेचा हार लावलेला आणि फुलांचा हार लावलेला, अगरबत्ती लावून ते न आता नारळाला पण हळदी कुंकू लावून ते नारळ होळीमध्ये तिथे ठेवत आहे.
तर म्हटलं आत ठेवा थोडं, म्हणजे ते जळालं पाहिजे. तर त्यांनी तिथे ठेवले. त्यांना लागला अगरबत्तीचा थोडासा चटका, कारण अगरबत्ती लावायला जागाच नव्हती. म्हणजे ब्लॉक्स लावलेले आहेत तर जागाच नव्हती, तरी थोडंसं हे होतं तिथे, त्याच्यात पाणी टाकून थोडं ओलं करून त्याच्यामध्ये अगरबत्ती लावलेली त्यांनी. तर आता इथे मी बाकीचं ठेवून दिलेलं आणि बघत होती साईडला बसून मैत्रिणींची वाट. तर चला आता इथे एक एक जण येत आहे. तर आता ह्या आल्या माझ्या मैत्रिणी. आता माझी तर पूजा झालेली होती, आम्ही दोघांनी जोडप्यांनी केलेली आणि आत्ता ह्या मैत्रिणी करताय, तर मी त्यांचा व्हिडिओ बनवत आहे. तर आता गर्दी होईल एक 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 एकांना बघू, जसं ज्यांचं आटोपलं घरातलं तसं तसं येतात. आता काही जणं आता माझ्यासारखं कुंकुमार्चन करतात, काही पौर्णिमेला सत्यनारायण करतात, परत एवढा स्वयंपाक घरातलं सगळं आणि सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे तर मग विचारूच नका. सण आला म्हणजे बायांची तारेवरची कसरतच असते. तर हे बघा, मी तुम्हाला जसं की म्हटलं की मी आधी पूजा करून घेतलेली मिस्टरांसोबत आणि नंतर फेऱ्या म्हटलं मैत्रिणींसोबत मारेल. तर इथे आम्ही 5 फेऱ्या मारलेल्या आहेत पाणी वगैरे टाकून पूर्ण होळीला. तर बऱ्याच बायका म्हणजे बऱ्याच मैत्रिणी जमलेल्या. तर आता अशा प्रकारे आता आम्ही करत आहे आणि पुढे पुढे बघा तुम्ही काय काय आहे ते. तर दुसऱ्या दिवशीचा सुद्धा व्हिडिओ आहे रंगपंचमीचा, तो सुद्धा तुम्ही बघा पुढे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर छोटे छोटे पोरांची पण खूप खूप लुडबुड. आता इथे चाललंय हळदी कुंकू. पूर्ण होळीची पूजा झाल्यानंतर इथे रंगपंचमी आधीच म्हणजे गुलाल वगैरे लावून होळीचा एकमेकांना हळदी कुंकूही लावणं चालू आहे आणि गुलालही लावणं चालू आहे. आणि मी सिंपलच साडी नेसलेली, कारण मला माहिती होतं की कलर लावणार आहे, गुलाल लावणार आहे, कपडे खराबच होतील, म्हणून मी अगदी सिंपलच तयार झालेली. दुसऱ्या दिवशी तर होणारच होतो रंगबिरंगी, पण आतासुद्धा गुलाल लावणं चालू आहे, कारण उद्या काही महिला येतील, काही नाही येणार. कोणाला आवडतं होळीचा धुलिवंदनाचा खेळ तर कोणाला नाही आवडत, तर म्हणून आत्ताच लावून घेत आहे सुकं सुकं. आणि आता ह्या बाकीच्या मैत्रिणी राहिलेल्या त्यांचासुद्धा व्हिडिओ घेणं जरुरीच, कारण ते माझे सबस्क्रायबर आहे. तर मग त्यांनी म्हणायला नको आमचा व्हिडिओ नाही केला, म्हणून मग सगळ्यांचा एक एक जो जो येत गेलं त्यांचं त्यांचा व्हिडिओ. आणि नंतर जे जे येत गेले त्यांनासुद्धा हळदी कुंकू देऊन गुलाल वगैरे लावून मग नंतर फोटो सेशन व्हिडिओ आमचे चाललेच होते बराच वेळ.
ना.
हा थोडं, हा चालेल.
हा. त्याला सगळ्यांची पूजा झाली का? वरती बघा.
युट्यूबवर यायचं ना तुम्हाला?
काय झालं? ताट देऊन आलं का? ला.
तो प्रसाद तुमच्यासाठी ठेवलाय. तो प्रसाद तुमच्यासाठी ठेवलाय.
हो हो, <laughs> मी म्हटलं काय देऊन गेली गडाई. तर आता ह्या पण नंतरच आलेल्या, तर यांचा राहिलेला व्हिडिओ. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणी मला व्हिडिओमध्ये खूप मदत करतात, म्हणजे आवर्जून आवडीने येतात माझ्या व्हिडिओमध्ये आणि स्वतःहूनसुद्धा बोलतात आमचे पण व्हिडिओ करा. त्यांना खूप आवडतं आणि मलाही त्यांचा सपोर्ट मिळतो, म्हणून मी एवढं सगळे करू शकते. खूप आनंद होतो त्यांनासुद्धा आणि मलासुद्धा की त्या मला एवढा सपोर्टिव्ह आहे. सगळ्यांना खूप आवडतं. तर एक एक जण जसं जसं येत गेलं ना तसं तसं मी व्हिडिओ बनवत गेली त्यांचे. आणि आता या दोघं मायलेकी बघा, तर यांनीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तर बघा आवडीने ती पण म्हणते करा. त्यानंतर ही एक मैत्रीण, तर हे पण जोडीने आलो. आमची एक पहिली जोडी झाली आणि ह्या मैत्रिणीची एक जोडी, तिचे मिस्टर आणि ती. तर असं असतंच, ज्यांचं ज्यांचं जसं जसं आटोपलं तसं तसं येतात आणि पूजा करतात, कारण एकदम पण आले तर नाही जागा होत ना. नंतर बायकांचं झाल्यानंतर पूजा वगैरे मग जे पोरं आहेत सोसायटीतले त्यांनी केली, त्याच्यानंतर जेंट्स लोकांनी केली आणि नंतर मग त्यांनी होळी वगैरे पेटवली. तर होळीचा व्हिडिओ पेटवायचा, जसं हे होळी जेव्हा जळवत होते तेव्हाच व्हिडिओची क्लिप कुठे गेली दिसतच नव्हती. मला असं वाटतं माझ्याकडनंच डिलीट झालेली. तर चला मी फोटोज टाकून देईल फक्त होळी पेटतानाचा. तर इथे जेंट्ससुद्धा सज्ज झालेले आहे होळी पेटवायला आणि इथे सगळ्यांची पूजा वगैरे आटोपते आहे. तर खूप आनंदाने आणि सगळ्यांच्या सहकार्याने या मस्त होळीची पूजा वगैरे झालेली आहे. तर इथे काय झालं की थोडे लाकडं ओले होते म्हणून ते बाहेर बाहेरचं पेटलं, म्हणजे जाळ झाला आणि आतमध्ये तसंच राहिलं ते. तर त्यांनी पुन्हा हवा घालून वगैरे पुन्हा पेटवलं. नारळ वगैरे टाकलेले ते नंतर सगळ्यांनी प्रसाद म्हणून ओले नारळ घेतलेले, ते सॉरी भाजलेले नारळ. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी तर दुसऱ्या दिवशीचा म्हणजे रंगपंचमीचा. तर इथे आणलेला सोसायटीमध्ये नाश्ता सगळ्यांना. तर सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून मग मस्तपैकी रंगपंचमी खेळली. तर नाश्त्याला होते पॅटीस, चटणी गोडवाली आणि मिरची. तर इथे सगळेजण नाश्ता करत आहे आणि आम्ही सुद्धा घेतलेला आहे नाश्ता. आता हे छोटं बेबी बघा किती क्यूट आहे आणि याची पहिलीच होळी आहे. तर इतकं सुंदर ना, त्याला असं वाटत होतं की कोण आहे, काय आहे, काय करताय हे, असे रंगबिरंगी चेहरे बघून तो बघतच राहिला. त्यानंतर इथे आमचं फोटो सेशन कथा एकमेकांना कलर लावून झालेलं आहे. बघू शकता आमचे थोबाडे कसे दिसत आहे, <laughs> म्हणजे चेहरे तर ओळखायला येत नव्हते, एवढं खेळलो आम्ही नंतर. त्याच्यानंतर पाण्याने तर कमीच खेळलो, कारण पाण्याचा प्रॉब्लेम, आता उन्हाळा लागला आहे तर नकोच जास्त वेस्ट करायला, म्हणून थोडीफार सुकी सुकी थोडी ओली ओली होळी खेळलेली. आणि त्याच्यानंतर मग काय आहे की मी ना गाणे चालू होते तर ते गाणे नाही घेतले, तर व्हॉइस ओव्हरच करत आहे, कारण की कॉपीराईट येईल म्हणून. आता इथे नातू आणि आजीचा डान्स चालू आहे गाण्यांवर, तर ते सुद्धा मी नाही केलं कारण की मला कॉपीराईट येऊ शकतं. तर अशा प्रकारे आम्ही मस्त गाणे वगैरे लावून डान्स वगैरे केला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी. आणि जेवणाचं तर काहींचं एक दिवस आधीचं म्हणजे होळीचं पुरणपोळी, आमटी सगळंच असेल. काहींकडे नॉनव्हेज असू शकतं, कारण फ्रायडे होता म्हटल्यावर बऱ्याच लोकांना नॉनव्हेजसुद्धा आवडतं, तर ते करतात. आता माझं तर रात्रीचंच जेवण खूप होतं आणि इथे नाश्ता वगैरे पोटभर केल्यानंतर कुणाला भूकही नव्हती, सगळे थकून गेलेले होते. गेल्यावरती सगळ्यांनी आंघोळी वगैरे केल्या आणि मस्त झोप काढली. आणि इथे एक एक जण येत गेला आणि एकमेकांना लावतच गेलं, म्हणजे विचारूच नका, एकदम विचित्र चेहरे झाले होते. हे बघा डान्ससुद्धा चालू आहे गाण्यांवर आणि कलरसुद्धा लावणं चालू आहे. जसं माझं कोणाला सुकलेलं किंवा कलर काढलेला दिसला ते येऊन पुन्हा लावून जायचे, कारण मला ना कसं तरी व्हायचं ते तर मी पुसून घ्यायची माझ्या दुपट्ट्याला. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि तुम्ही कशी होळी खेळले नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही कमेंट करतच नाही, व्हिडिओ आवडला का नाही त्यासाठी सुद्धा कमेंट करा. इथे चालू आहे माझा डान्स आणि इथे सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, खूप एन्जॉय केलं आणि मस्त मजा आली. लहान पोरं तर खूप खेळले अगदी. आता बघा आमचे चेहरे एकेकांचे, तर फोटो व्हिडिओज बरेच काढले आम्ही, मी रील्स पण बनवल्या आणि मस्त एन्जॉय केलं दरवर्षीप्रमाणे. गेल्या वेळेस तर मी नव्हती, पण मिस केलेलं भरपूर जणांनी आणि मी सुद्धा. तर आता इथे चालूच आहे खेळ. तर दुपारचे आम्ही 2 ते 2:30 वाजेपर्यंत बाहेरच होतो. मग घरी गेल्यानंतर तर मग विचारू नका, घर खूप घाण, खूप घाण, म्हणजे थोडं तर घाण होणारच, कारण की ओले पाय वगैरे घेऊन जाताना. हे बघा आता आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे आपले आपले रंगीन हात दाखवत आहे. तर ह्याच्यावर मी रील्स पण बनवली आहे आणि फोटो पण काढलेले आहेत.
तर कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Shri Swami Samarth, Om Sairam.